नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नवरात्रीनिमित्त मस्त असा ढोकळा. तर ढोकळा कसा बनवायचा ते आपण बघूया. उपवासाचा ढोकळा. तर उपवासाचा ढोकळा कसा बनवायचा आपण बघूया. इथं मी वरईचे तांदूळ घेतले, 1 कप वरईचे तांदूळ घेतले आणि इथं साबुदाणा घेतला. आता वरईचे तांदूळ आपण मिक्सरमध्ये टाकून घेऊया. 1 कप मी वरईचे तांदूळ घेतलेत, मिक्सरमध्ये टाकून घेतले आणि त्याच्यामध्ये आपण 1, 2 आणि 3 चमचे आपण साबुदाणा घेतले. आता याला आपण मिक्सरला बारीक फिरून घेऊया. आता आपण बघूया साबुदाणा आणि राजगिऱ्याचं पीठ जे आपण मिक्सरला लावून घेतले ते कितीसं बारीक झाले. आता तुम्ही इथं बघू शकता, आपण जे मिक्सरला साबुदाणा आणि राजगिरा लावला ना तो एकदम असा पिठासारखा बारीक झाला. एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. ठीक आहे. आता आपण याच्यामध्ये इथेच ना 2 चमचे दही, घट्ट असं दही असावं आणि थंड नसावं. ठीक आहे. आता मी इथे 2 चमचे दही घेते. 2 चमचे मी दही टाकले. हे सुद्धा आपण याच्याबरोबरच फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे दही एकजीव होईल सगळं. आता मी दहीसुद्धा याच्या मिक्सरमध्ये फिरून घेतले, तर तुम्ही बघू शकता अशी बारीक पावडर पण झाली आणि दही सगळं या जे आपण दही आणि साबुदाणा टाकलं याला छान असं मिक्स झाले, म्हणजे एकजीव झाले. दही आणि साबुदाणा एकजीव झालेले आहे. ठीक आहे. आता आपण याच्यामध्येच ना थोडंसं पाणी टाकूया. मी जे दह्याचा हा डबा होता ना त्याच्यातच पाणी घेतले, ते टाकते आणि परत एकदा फिरून घेऊया. आता दही चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण मिक्सर काढून घेऊया. इथे एक काचेचा बाउल घेतला, जे आपण हे मिक्सरला फिरून घेतले ना तिन्ही जिन्नस, ते आपण याच्यामध्ये काढून घ्यायचं. आता आपण हे सगळं काढून झाले. आता हे खूप घट्ट आहे, बघू शकता तुम्ही किती घट्ट आहे पिठासारखं. आता याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकूया. 1 चमचा मी मीठ टाकते चवीनुसार. तुम्ही सेंधव नमक पण वापरू शकता, मी साधं घरातलं मीठ घेतले. ठीक आहे. आता याच्यामध्येच 1 चमचा मी शेंगदाण्याचं तेल टाकले. आता हे छान मिक्स करायचं आहे. इथे खलबत्त्यामध्ये मी मिरचीचा ठेचा करून घेतलाय. हे बघा, खलबत्त्यामध्ये मी मिरचीचा ठेचा करून घेतलाय, तो सुद्धा आपण याच्यात टाकणार आहोत. फार तिखट नाही करायचं. इथं मी 2 मिरच्या घेतल्या होत्या, त्याला मस्त खलबत्त्यात चेचून घेतले. हे बघा, आता ठेचा पण आपण याच्यात टाकतो. तुम्ही बारीक पण मिरच्या करून घेऊ शकता आणि त्या पण टाकू शकता याच्यात. आता हे छान मिक्स करायचं आहे.
आता याच्यामध्ये खूप घट्ट आहे ना, आपण थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि सगळं असं एकजीव करून घ्यायचं आहे. हा ढोकळा दोन, हा हे जे मी प्रमाण दिलं आहे ना कपाचं, हा ढोकळा दोन माणसांना पुरतो. एकदम हा पोटभरीचा नाश्ता आणि दोन माणसाला सहज पुरतो. 1 कप वरईचा तांदूळ आणि 3 चमचे साबुदाणा. हा वरईचे तांदूळ फुगतात ना शिजवल्यावर, तर ते खूप होतं, तर दोन माणसांना हे सहज पुरतं. ठीक आहे. आता हे चांगलं आपण बेटर फिरून घेतले, बघू शकता. आता याला आपण ना 5 ते 10 मिनिट, 10 मिनटं आपण याला झाकून ठेवूया, म्हणजे वरई चांगली फुगून येईल वरती. ठीक. आता याला आपण ना 10 मिनटं झाकून ठेवूया. तुमच्याकडे वेळ असेल तर याला 15-20 मिनटं पण झाकून ठेवले ना का ढोकळा छान फुलतो. पण मी 10 मिनटं ठेवणार आहे. तुमच्याकडे जास्त वेळ लागला तर तुम्ही 20 मिनटं पण ठेवलं ना, ढोकळा एकदम मऊसूत आणि खूप छान होतो. जेवढा वेळ तुम्ही हे भिजवून ठेवाल ना बेटर, तेवढं छान. ठीक आहे. आता आपण 10 मिनटं थांबूया. हे बघा आपलं बॅटर कसं झालंय, सगळं म्हणजे पाणी आकसून घेतलंय. जी वरई होती ना, जे आपण पाणी टाकलं होतं ना, वरईने पूर्ण पाणी आकसून घेतलंय. आणि हे जे बेटर आहे ना, हे आता थोडंसं घट्ट आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, तर आपण आता याच्यात थोडंसं अजून पाणी टाकूया. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. हे बघा, आता मी पाणी टाकलं याच्यात आणि मस्त असं हलवलं. ठीक आहे. आता आपण याच्यातच आता मी याच्यात इनो टाकते. तर मी 1 पॅकेट इनो टाकले याच्यामध्ये पूर्ण. हे बघा, आणि याच्यावर थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि हा छान एकाच साईडने सगळा फेटून घ्यायचा आहे छान. हे बघा, असं सगळा मिक्स झाला पाहिजे असं आहे. ह्या चमच्याने एका साईडने छान असा सगळीकडे फेटून घ्यायचा. आता छान फेटून झालाय, बघू शकता तुम्ही. आता इथे एक भांडे घेतले मी, त्याला छान तेल लावून घेतले, बघू शकता. बघा मस्त तेल लावलं, अगोदरच तेल लावून घेतलेलं. आता हे बॅटर आपण सगळं याच्यात टाकू, लगेचच टाकायचं, वेळ घालवायचं नाही. मी एक इकडे कढई पण ठेवली आहे ताप. आता मी याच्यामध्ये ना बॅटर सगळं ओतून घेतले, बघू शकता तुम्ही. आता याला थोडासा आपण असा आपटायचा आहे. आणि इथे कढई अगोदरच पाणी गरम करायला ठेवले, हे सुद्धा तुम्ही बघू शकता. हे बघा, अगोदरच मी 10 मिनटं पाणी गरम करायला ठेवलेलं. आता हे भांडं आपण याच्यात ठेवूया.
आणि झाकण ठेवून याला आपण 20 मिनटं ठेवायचं. एरवी आपण इडली किंवा आपण नेहमी ढोकळा करतो तो 15 मिनटं ठेवतो ना, पण हा ढोकळा उपवासाचा आहे ना, हा 20 मिनटं ठेवायचा आहे, कारण याच्यात जी भगर आहे ना ती खूप पाणी शोषून घेते, म्हणून त्याच्यामुळे आपण याला 20 मिनटं 20 बघूया आपला ढोकळा कितपर्यंत शिजला आहे तो. तर आपण ही टूथपेस्ट घालून बघूया. हे बघा, बघू शकता टूथपेस्ट आपली एवढी चिपकत नाही, पण तरी पण अजून 1 ते 2 मिनटं आपण या ढोकळ्याला ठेवूया. चला तर बघूया ढोकळा आपला शिजला आहे का. वाव, तर मस्त आपला ढोकळा शिजला आहे, बघू शकता मस्त फुगला सुद्धा आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि याला थंड करून घेऊया. ठीक आहे, आता आपण ढोकळा काढून घेऊया आणि फॅन खाली याला मस्त थंड करून घेऊया आपण ढोकळा. हा आपला ढोकळा छान थंड झाला आता. आता आपण याला कट करून घेऊया. अशा पद्धतीने आपण याला कट करून घेऊया. आता इथे 1 चमचा मी तेल गरम करायला ठेवले, शेंगदाण्याचं तेल आहे, उपवासाला जे चालतं ते. तेल चांगलं गरम झालं. आता तेल छान गरम झाले, आपण त्याच्यात अर्धा चमचा जिरं टाकूया. जिरं तडतडलं काही हिरवी मिरची टाकूया. ठीक आहे, आता तेल आणि हे तडतडले छान, आपण ही फोडणी याच्यावर टाकूया. आणि वरून याच्यावर थोडासा असा मस्त लिंबू पण पिळूया. मस्त असा हा आपला उपवासाचा ढोकळा बनून तयार आहे. आता मी तुम्हाला काढून दाखवते, एक पीस काढून घेऊया, काढून दाखवते मी तुम्हाला. तर हा बघू शकता असा मस्त आपला हा ढोकळा बनून तयार आहे. आता याच्यातलं मी तुम्हाला एक पीस दाखवते. हा तुम्ही हा एक पीस बघू शकता, चारी बाजूनी बघू शकता किती छान आणि सॉफ्ट, किती छान आणि असा सॉफ्ट झालेला आहे बघा. आणि तोडूनही दाखवते, एकदम सॉफ्ट असा झालेला आहे, आतून सुद्धा आणि बाहेरून सुद्धा आहे बघा. आणि एकदम याला मस्त असा खमंगपणा पण आलेला आहे आणि एकदम सॉफ्ट सॉफ्ट झालेला आहे आणि कमी वेळातच बनतो हा आपला उपवासाचा ढोकळा. तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आता उपवासाचे दिवस चालू आहेत, नवरात्रीचे दिवस चालू आहेत, तर जास्त तेलकट खाण्यापेक्षा, जास्त तेलकट खाल्ल्याने आपल्याला मळमळ, ॲसिडिटी वगैरे होते, तर हा योग्य पदार्थ आहे, झटपट बनणारा आणि पोटाला एकदम आरामदायक असा हा ढोकळा आहे. तर तुम्ही पण माझ्यासारखा असा हा ढोकळा एकदा नक्की करून बघा. जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye. तुम्ही हा ढोकळा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर किंवा दह्याबरोबर पण खाऊ शकता हा ढोकळा. आता हा किती सॉफ्ट झाला आहे तुम्ही तर बघू शकता, एकदम सॉफ्ट छान झालेला आहे. हा बघा, दोन्ही बाजूने मी तुम्हाला दाखवला आहे, चारही बाजूने एकदम छान आहे आणि खायला पण एकदम खमंग आहे. तर मी तर हा ढोकळा असा दह्याबरोबर खाणार आहे, मी तुम्हाला खाऊन पण दाखवते. असा मस्त बुडवायचा दह्याबरोबर आणि मस्त एन्जॉय नवरात्रा.